नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या परधाडी घाटामध्ये दर दोन ते तीन महिन्यात एक मृत्यू सापडतोच कधी जळालेली अवस्थेत तर कधी कुजलेली अवस्थेमध्ये मृत्यू सापडतो ही मालिका सुरूच असते त्यातच नांदगाव तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या खुणाच्या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात तपास करून संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले असून या खुनाच्या घटनेत मयत दीपक गोना सोनवणे वर्ष यांची बायको मेहुणी मेहुणीचा मुलगा साडू व इतर असे सहा जण सामील असून यात दोन महिलांचा समावेश आहे यातील चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी अपघाताचा बनाव करून दीपक गोना सोनवणे वयवर्ष चोपण राहणार मुळगाव वाघोली तालुका मंडेर जिल्हा जळगाव यास त्याची पत्नी मेहुणी मेहुणीचा मुलगा साडू तसे सोनवणे आणि मोगरे परिवारातील सहा जणांच्या संगणमताने कट रचून मैतास पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगरावर निर्जन स्थळी आणून रात्रीच्या वेळी दगडाने व लाकडी दांड्याने डोक्याला गंभीर मार देऊन जीवे ठार मारले काम फत्ते झाल्यावर तेथून संशयित आरोपींनी पोबारा केला खुणाच्या कटात सामील असलेल्या संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे साईनाथ बाबूलाल सोनवणे लखा बाबूलाल सोनवणे अनिता चंद्रकांत मोरे पल्लवी दीपक सोनवणे नितीन चंद्रकांत मोरे या सहा व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे साईनाथ बाबूलाल सोनवणे अनिता चंद्रकांत मोरे नितीन चंद्रकांत मोरे यांना अटक करण्यात आली आहे सतरा जून दोन हजार चोवीस रोजी किनाकेश्वर मंदिर परिसरामध्ये जातीची भातींची भेटबाडी मिळाल्यावरून अकस्मात मृत्यूचा प्रारंभ केला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पूर्वी सेचे प्रभारी अधिकारी कृतम चौधरी आणि दिवसांचे टी एस बाजीराव महाराज यांनी पोलीस पथकासह तात्काळ विठ्ठल ठिकाणी भेट दिली त्याची पाहणी केल्यावरून त्याजवळ जे आधार कार्ड मिळालं त्याच्यावरून त्यांचं नाव देखील संद केलं सगळ्यांची केलेली पाहणी आणि मृतदेहाची परिस्थिती याच्यावरून सदर पटार हा कुणाचा असल्याचं लक्षात आलं सदर कुणाचे गुन्ह्याचे कापगीर लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक इंद्राम देशमने सरांनी तत्काळ पोलीस पत्राला पोलीस टीमला अटक कथित करून तपास करण्याचे आदेश दिले त्यावरून सदर गुन्ह्यामध्ये कुणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सदरच्या गुन्ह्याच्या तपासामध्ये असे लक्षात आले की महेर